केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी Pune Nashik महामार्गावरील Nashik फाटा ते खेड हा आठ पदरी महामार्ग मंजूर केला. या मार्गावर Nashik फाट्यापासून ते खेडपर्यंत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. वाहतूक कोंडीतून वाहन चालकांची सुटका होणार आहे. मात्र या रस्ते मंजुरीवरून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये श्रेयवादाची लढाई पाहायला मिळत आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडी महायुतीकडून फ्लेक्स वॉर पाहायला मिळत आहे आणि याचा आढावा घेत आहे प्रतिनिधी सचिन चपळगावकर यांनी.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये सध्या ट्रॅफिकसह खड्ड्यांचा सामना सर्वसामान्य लोकांना मोठ्या प्रमाणात करावा लागतोय. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही दिवसांपूर्वी नितीन गडकरी यांनी भोसरी ते खेड यापर्यंत आठ पदरी रस्त्याला मंजुरी दिली आणि साडेसात हजार कोटी रुपयाचं काम मंजूर केलं. पण आपण बघू शकतो की भोसरी परिसरामध्ये याच कामाचं श्रेय घेण्यासाठी भारतीय जनता पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, दोघंही आता फ्लेक्सवर उतरलेले आहेत. एकंदरीत बघू शकतो की नितीन गडकरींनी काम केलं यासाठी भारतीय जनता पक्ष एकीकडे फ्लेक्स लावतोय तर दुसरीकडे अमोल कोल्हे यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि त्यामुळे त्याला यश आलं असं रा-, श-, शरद पवार गटाचे जे ने-, नेते आहेत, कार्यकर्ते आहेत, ते या ठिकाणी फ्लेक्स लावून त्यांचं अभिनंदन करतायत. म्हणजे एकंदरीत ह्या रस्त्यामुळे कुठेतरी वाहतुकीचा जो प्रश्न आहे तो सुटेल. पण सध्या तरी भोसरीमध्ये या संपूर्ण म, कामाच्या, अ, संदर्भामध्ये पाठपुरावा असेल किंवा नितीन गडकरींनी केलेलं हे काम असेल यासाठी श्रेयवादाची लढाई चालू झाली एवढं नक्की. सचिन चपळगावकर, pudhari news, Pimpri Chinchwad.